नमस्कार, आपण पाहतात Youthleader न्यूज. मी दीपक चव्हाण. पाहूया आजची ठळक घडामोड.
राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमांतर्गत आज महापालिकेत राष्ट्रीय क्षयरोग रुग्णशोध मोहिमेचं प्रशिक्षण संपन्न झालं. महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांनी यावेळी सर्वांना मार्गदर्शन केलं. केंद्र शासनाच्या घोषणेप्रमाणे दोन हजार पंचवीसपर्यंत देशाला क्षयरोग मुक्त करायचे आहे. याच अंतर्गत सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेकडून महापालिका क्षेत्रात क्षयरोग रुग्ण शोध मोहीम सुरू होत आहे. यासाठी आज महापालिकेचे सर्व वैद्यकीय अधिकारी, त्यांच्या वैद्यकीय स्टाफ यांना प्रशिक्षण देण्यात आलं. या प्रशिक्षणानंतर आता सर्व वैद्यकीय यंत्रणा घरोघरी फिरून क्षयरुग्ण शोधणार आहेत. वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर वैभव पाटील आणि शहर क्षयरोग अधिकारी डॉक्टर मंजुषा दूरकर यांनी सर्वांना प्रशिक्षण दिलं.
तसेच टीबी मध्ये सुद्धा आपलं काम सर चांगलं आहे काही ठिकाणी आणि त्याचबरोबर फायनान्समध्ये आणि एच आर दोन तीन राहिले. त्याच्यानंतर आपले इथं पाच फायनान्स पण पूर्ण खर्च होऊन जाईल, तो एक खर्च राहिलेला आहे. आणि ह्युमन रिसोर्सेसमध्ये आपल्या आता इम्प्रुव्हमेंट करू आणि आपली टीम सर आरोग्याची नक्कीच सगळ्या आशा एन एम.
गरज नाही, पण बेसिकली आपण चांगलाच करतोय. टार्गेट पॉप्युलेशन पेक्षा जास्त करता आलं तर अजून छान आहे, पण ऍटलीस्ट टार्गेट पॉप्युलेशन केल्यानंतर प्रिझम्पटिव्ह टार्गेट आणि पॉझिटिव्ह पेशंट टार्गेटवर तुम्ही जास्त भर देऊ नका. म्हणजे तुम्ही जे यांनी टार्गेट दिले ते एकदम कमी आहे, त्यापेक्षा जास्त सापडतील. तर असा करू नका की टार्गेट संपला काय आता पुढच्या टेस्टिंग आम्ही बंद करतोय, असा नाही झाला पाहिजे. पूर्ण पॉप्युलेशन, टार्गेट पॉप्युलेशन अचीव्ह झालं पाहिजे. त्याप्रमाणे इव्हन if आपलं प्रिझम्पटिव्ह टार्गेट आणि पॉझिटिव्ह पेशंट टार्गेट वाढला तरी पण it is better, आणि तसं वाढलाच पाहिजे because अपेक्षा त्याप्रमाणे even the average is expected to be like that, पण त्याप्रमाणे जे तुम्ही लोक शोधू शकता. आणि इनफॅक्ट मला वाटतं हे सगळे वॉर्ड्समध्ये काही काही एंडेमिक वॉर्ड्स पण असतील, तर त्या वॉर्डामध्ये अजून जास्त संख्या सापडण्याची पण शक्यता आहे. तर त्याप्रमाणे त्या वॉर्डाने जास्त लक्ष घालून जास्त जास्त संख्येने आपल्याला पॉझिटिव्ह पेशंट शोधायचे. सगळ्यांना माहितीच आहे की टीबी आपल्याला कधीपर्यंत संपवायचे आहे भारतात? दोन हजार पंचवीस पर्यंत. तर हे सगळे कार्यक्रम त्यामुळे चालू आहे की आपल्याला जास्त आणि जास्त गतीने आता आपण काम केलं तर चांगलं आहे, कारण भारताची जर हिस्ट्री बघितली तर पोलिओ पासून आपलं टार्गेट आपण कधी पुढे ढकलत नाही. तर बऱ्यापैकी आपल्याला दोन हजार पंचवीस मध्ये टीबी संपवाच लागेल. तर आतापासून आपण चांगलं काम केलं, चांगल्या पद्धतीने प्रयत्न केला तर बऱ्यापैकी आपल्याला खूप चांगलं काम करता येईल. मला मॅडम काल सांगत होते की अडल्ट बीसीजी मध्ये पण खूप चांगलं काम सांगली कॉर्पोरेशनने केलं आहे आणि प्रत्येक महिन्याला आपण बघतो की बऱ्यापैकी पूर्ण राज्यात पण सांगली कॉर्पोरेशन नंबर वनच राहतो. ते खूप अभिमानाची बाब आहे आणि खूप चांगली बाब आहे. पण तसेच चांगलं काम या कार्यक्रमात सुद्धा राहायला पाहिजे. आणि लाईक I said, टार्गेटवर जास्त लक्ष घालू नका, त्यापेक्षा जास्त काम करून घेण्याची क्षमता तुमची आहे आणि तुम्ही करून दाखवणार हे मला माहिती आहे. त्याप्रमाणे करा आणि खूप चांगला विषय करून घ्या. Thank you sir.